पहिला फसलेला पदार्थ, ओ येस. फसलेला म्हणजे अ, मी माझ्या मावशीकडे, मला लहानपणापासून कुकिंगची खूप आवड आहे, तर त्याच्यामुळे मला आ, आई खूप करू द्यायची नाही, कारण मोठं झाल्यानंतर करायचंच आहे वगैरे वगैरे. आजीकडे मी ट्रायल अँड एरर्स खूप केलेले आहेत. पण ॲक्च्युली फसलेला पहिला पदार्थ मला दोन आठवतात असे मेजर. एक म्हणजे मी माझ्या मावशीकडे पार्ल्यात राहायचे जेव्हा मी नुकतीच काम करायला लागले तेव्हा, तर माझेच कोणीतरी फ्रेंड्स येणार होते, तर मी म्हणलं की मी शिरा करते, गोडाचा शिरा. आणि पदार्थ फसला नव्हता ॲक्च्युली, पण काय झालं, आपण रवा भाजायला घेतो तुपावर, त्याला भरपूर वेळ लागतो. तर रवाच भाजताना मी बदाम, काजू, किशमिश असं सगळं तेव्हाच टाकलं होतं. तर रवा छान खरपूस झाला, पण ते सगळं करपलं होतं, त्याच्यामुळे इन टर्न तो एक फसलेला पदार्थ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, माझे बाबा खूप आउटस्टँडिंग बेसनाचे लाडू करतात. तर अ, मी जेव्हा पहिल्यांदा एकटी राहायला लागले मुंबईमध्ये, गोरेगावला मी राहायचे, तोपर्यंत बाय that time मी पोळी भाजी अगदी सगळा स्वयंपाक करत होते ऑलरेडी. पण तरीसुद्धा मी इंडिव्हिज्युअली बेसनाचे लाडू कधीच केले नव्हते. आणि काहीतरी होतं म्हणून माझं असं झालं की आता आपण एकटे राहतोय, आपल्या घरात देवघर आहे, तर नैवेद्य म्हणून आपण बेसनाचे लाडू करावे. म्हणून मी बेसनाचे लाडू करायला घेतले आणि त्यात तुपाचं प्रमाण काय असतं, बेसनाचं प्रमाण काय असतं काही माहीत नसल्यामुळे ते इतका वेळ आणि ते काही केल्या भाजलंच जाईना. मग शेवटी खूप भाजलेल्या अ, ह्याचा मी पिठलं केलं आणि संपवलं. त्याचे लाडू काही झाले नाहीत शेवटपर्यंत.